आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. पेन्शनधारकाचा विजय, पेन्शनधारकामध्ये आनंदाचे वातावरण, जाणून घ्या अधिक माहिती. दुसरीसुद्धा अपडेट आपण समोर पाहणार आहोत. महत्त्वाची अपडेट, अतिरिक्त शुल्काची तक्रार करण्यासाठी शासनाने सुरू केली नवी हेल्पलाईन व ऑनलाईन सुविधा, संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. उच्च न्यायालयात काही निवृत्तीवेतनधारकाची दाखल केलेल्या याचिकेच्या आधारे न्यायालयाने पेन्शनधारकाच्या बाजूने ऐतिहासिक निकाल दिला. पेन्शनचे कम्युटेशन म्हणजे काय? सरकारी सूचना आणि न्यायालयाचा निर्णय ऑर्डरचे पालन करण्यास सांगितले. पेन्शनधारकासाठी फायदे. याचिकेत पंधरा वर्ष पेन्शनच्या क कम्युटेशनची कपात सुरू ठेवण्याची प्र प्रक्रिया अन्यायकारक असल्याचे म्हटले आहे. न्यायालयाने ही प्रथा संपुष्टात आणली आणि अकरा वर्ष आणि तीन महिन्यानंतरची के कम्युटेशनची वसुली तात्काळ प्रभावीपणे थांबवण्याचे आदेश दिले. पेन्शनचे कम्युटेशन म्हणजे काय? पेन्शनचे कम्युटेशन ही प्रक्रिया आहे ज्यामध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनपैकी चाळीस टक्के एकरकमी मिळते. त्यात बदल्यात त्यांचे मासिक पेन्शन कापले जाते, जे सहसा पंधरा वर्ष चालू असते. मात्र प्रत्यक्षात ही वसुली अकरा वर्ष तीन महिन्यात पूर्ण झाली आहे. ह्या कालावधीनंतरही कपात सुरू राहिल्यास पेन्शनधारकाचे आर्थिक नुकसान होते. सरकारी सूचना आणि न्यायालयाचा निर्णय. अकरा वर्ष तीन महिने पूर्ण झाल्यानंतर पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये कम्युटेशनची कपात थांबवावी. सर्व जिल्हा कोषागार लेखाधिकारी डी ए ए ओ एस आणि सी आर टी ह्याच्या सहाय्यक कोषागार अधिकाऱ्यांना एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत वसुली पूर्ण झालेल्या पेन्शनधारकाच्या पेन्शनमधून कपात न करण्याचे निर्देश देण्यात आले होते. ऑर्डरचे पालन करण्यास सांगितले. या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करण्यास आली असून पुढील आदेश येईपर्यंत तो लागू ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यामुळे कोणत्याही पेन्शनधारकाला अनावश्यक कपातीचा सामना करावा लागणार नाही याची खात्री झाली. पेन्शनधारकासाठी फायदे. या निर्णयामुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळतील. त्यांच्या मासिक पेन्शनमधील कपात संपुष्टात येईल, ज्यामुळे आर त्यांची आर्थिक स्थिरता वाढेल. अतिरिक्त कपातीची वसुली थांबल्याने त्यांना त्यांचे पूर्ण पेन्शन मिळू शकेल. निवृत्तीनंतर त्यांचे राहणीमान चांगले होईल आणि त्यांच्या गरजासाठी अधिक पैसा उपलब्ध होईल. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे महत्त्वाची अतिरिक्त शुल्काची तक्रार करण्यासाठी शासनाने सुरू केली नवी हेल्पलाईन ऑनलाईन सुविधा, संपूर्ण माहिती. व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी अतिरिक्त शुल्काबाबत तक्रार नोंदवण्याकरता एक सार्वजनिक सूचना सु प्रसिद्ध करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाने हे परिपत्रक जारी केले आहे. जर एखादी संस्था किंवा महाविद्यालय शासकीय योजनेचा लाभ घेण्यास पात्र असलेल्या विद्यार्थ्यांकडून अतिरिक्त शुल्क मागत असेल तर विद्यार्थी तक्रार दाखल करू शकतात. C E T cell complaint notice. Online तक्रार नो कशी नोंदवावी? ऑनलाईन तक्रार दाखल करण्यासाठी खालील पायऱ्या वापरा. एच टी टी प्रमाण portal Maharashtra act A C T dot O R G.
ह्या लिंकवर जा. तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड वापरून लॉग इन करा. ओपन ए न्यू तिकीटवर क्लिक करा. कॅटेगरीमध्ये सी ए पी निवडा. संबंधित अभ्यासक्रम निवडा. क्वेरी टाईप आणि सी ए पी इन्क्वायरी निवडा. क्वेरी सबकॅटेगरीमध्ये कॉलेज फी कंप्लेंट हा पर्याय निवडा. डिटेल्स ऑफ क्वेरीमध्ये तुमचा तक्रारीचा सविस्तर माहिती लिहा. क्रिएट तिकीटवर क्लिक करा. तक्रार सबमिट करा. तक्रार नोंदवण्यासाठी संपर्क तपशील. विद्यार्थी तक्रार दाखल करण्यासाठी दोन पद्धती वापरू शकतात. फोनद्वारे विद्यार्थी सकाळी दहा ते सायंकाळी सहा ते ह्या वेळेत सुट्ट्याच्या दिवशी वगळून सत्याहत्तर झिरो झिरो एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव चौदा ह्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधू शकता. ऑनलाईन विद्यार्थी एच टी टी प्रमाण portal Maharashtra A C T Maharashtra dot O R G ह्या पोर्टलवर ऑनलाईन तक्रार नोंदवू शकतात. महत्त्वाची सूचना: तक्रार दाखल करताना विद्यार्थ्यांनी आपले नाव, महाविद्यालयाचे नाव, अभ्यासक्रमाचे नाव आणि शुल्काशी संबंधित सर्व तपशील स्पष्टपणे नमूद करणे आवश्यक आहे. तसेच विद्यार्थ्यांनी पत्र तक्रारीशी संबंधित पुरावे, उदाहरण पावत्या, नोटिसा सादर करावेत, जेणेकरून पुढील कारवाई करणे सोपे होईल. अतिरिक्त शुल्काची तक्रार नोंदवण्यासाठी चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.